व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण 2 कांदे चिरून घेतले आहे, 4-5 हिरव्या मिरच्या, ठेचलेलं लसूण, अद्रक, कढीपत्ता, 2 टोमॅटो, गाजर, फरसबी आणि मसूरची डाळ आणि मुगाची डाळ. 2 वाटी मसूरची डाळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ आणि इथं चिंचाचा कोळ. कुकरमध्ये 3 चम्मच तेल, फोडणीला मोहरी, जिरे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. कुकरमध्ये 3 चम्मच तेल, मोहरी, जिरे टाकले आहे. अद्रक, कढीपत्ता, मिरची टाकून फ्राय करूया चांगलं. हे फ्राय झाल्यानंतर आता आपण कांदा टाकूया. कांदाही चांगला लालसर फ्राय करून घेऊयात. यात आपण आता थोडं मीठ टाकूया, यामुळे कांदा लवकर फ्राय होईल. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो थोडा मऊसर झाल्यानंतर त्यानंतर आपण गाजर आणि फरसबी टाकून घेऊया. आता हे सगळं चांगलं आपण परतून घेऊयात. आता आपण यात 1 चम्मच लाल तिखट पावडर टाकूयात. आता आपण 1 चम्मच मसाला टाकूयात. आता आपण 1 चम्मच सांबार मसाला टाकूया. आता हे सगळं आपण परतून घेऊयात. चांगल्या प्रकारे परतून घ्या. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मसूरची डाळ आणि मुगाची डाळ सोक करून घेतली आहे. आता आपण ती कुकरमध्ये टाकूयात.
आता यात आपण 1.5 तांब्या पाणी टाकून घेऊयात. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकूयात. अगोदर आपण मीठ टाकलेलं, त्यामुळे आता नीट बघून मीठ टाकावे. आता आपण यात चिंचाचा कोळ टाकून घेऊयात. 3 ते 4 पाकळ्या चिंच चांगली धुवून भिजत टाकावी आणि नंतर त्याचा कोळ काढून घ्यावा. आता आपण कुकरचे झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्याव्यात.